नमस्कार, सर्वांचं स्वागत आपल्या बिग मराठी या यूट्यूब चॅनलवरती. आपण या क्षणी अंतरवाली सराटी अ, येथे manoj jarange patil यांचं उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आणि या ठिकाणी अ, jarange patil यांच्या अंतरवालीची काय हालचाल आहे आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत अ, नेहमी अ, दाखवत आहेत. आणि त्यातच आज आपल्याला या ठिकाणी अ, घनसावंगी तालुक्यातून अ, काही अ, मागासवर्गीय समाजाचे अ, मावळे या ठिकाणी manoj jarange patil यांना पाठिंबा देण्यासाठी अ, या अंतरवाली सराटीमध्ये उपस्थित झालेले आहेत. आणि त्यातच त्यांनी आता या ठिकाणी manoj jarange patil यांना काय पाठिंबा देतात आणि सरकारकडे काय विनंती ते करणार आहेत ते आपण बघणार आहोत. तर आपण त्यांच्याशी चर्चा. तर manoj jarange patil यांच्यासाठी आज अ, अंतरवाली सराटी या ठिकाणी अ, घनसावंगीवरतून अ, काही अ, दलित बांधव अ, या ठिकाणी manoj jarange पाटलांना पाठिंबा करण्यासाठी अ, येथे उपस्थित झालेले आहेत. तर त्यांचं मत नेमकं काय आहे आपण जाणून घेणार आहोत. तर अ, काय सांगाल सरकारला manoj jarange patil यांच्या उपोषणाबद्दल?
सर्वप्रथम सर्व समाज बांधवांना जय भीम, जय शिवराय. मी बाळासाहेब सुखदेव गाडेकर, राहणार खालापुरी, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. आदरणीय मनोजदादा jarange patil चौथ्यांदा सगळे सोयरे कायदा अंमलबजावणी व्हावी यासाठी उपोषणाला बसलेले आहेत आणि मी त्यांचा गेले साडेदहा महिन्यापासून अ, अत्यंत जवळ आणि अ, त्यांचा खूप बिग फॅन आहे. आदरणीय दादा आज तिसरा दिवस आहे, आ- आणखीन सरकारकडून काही ठोस पाऊल उचललेलं नाही. दादाची तब्येत ढासळत अ, चाललेली आहे. दादा दादा गेल्या तीन दिवसापासून काही पोटात अन्नाचा कण नाही, पोटात पाणी नाही. दादा दादाला उठताना अशक्तपणा जाणवतो. माननीय स- maharastra सरकारला माझी नम्र विनंती आहे की शिंदे सरकार, तुम्ही वेळेत जागे व्हा. अ, दादाची तब्येत ढासळत चाललेली आहे आणि अ, संघ सोयरे कायदा हा अंमलबजावणी तुम्ही शप शिवरायांची शपथ घेऊन म्हटला होता, ही कुठंतरी पूर्णत्वास नेण्यासाठी तुमची आम्हा सर्व समाज बांधवांना गरज आहे. आणि आज एका एका मार्काने माझा सहकारी असणारा समाज बांधव मराठा एका एका मार्काने त्यांची मुलं नोकरीपासून वंचित राहतात राहतात ते आईवडिलांना कसं वाईट वाटतं. त्यामुळं maharastra सरकारला माझी नम्र विनंती आहे. मी एक दलित बांधव असून बी माझं आदरणीय दादांच्या मराठा आंदोलनाला, मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे. मी गेल्या तीन दिवसापासून इथं अ, आंतरवालीमध्ये सेवा करतो, दा अ, इथं झाडझूड करतो, इथं गाद्या उचलतो, इथं बिसलेरी उचलतो, कारण की माझी माझा त्यांना संपूर्ण पाठिंबा आहे. आणि मी सरकारला नम्र विनंती करतो की वेळीच जागी व्हा आणि काहीतरी निर्णय घ्या. दादाची तब्येत ढासळत आले आलेली आहे. महाराष्ट्रातून कान्याकोपऱ्यातून समाज बांधव इथं एकवटत आहे. आदरणीय सरकारना माझी नम्र विनंती आहे की वेळीच निर्णय घ्या. जय जय भीम, जय शिवराय.
बोलणार तर या ठिकाणी आपल्याशी अ, अजून एक अ, बांधव या ठिकाणी बोलणार आहेत, तर त्यांचं देखील मत आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तर काय सांगाल सरकारला jarange patil यांच्या उपोषणाबद्दल?
सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय व जय भीम. मी बीड जिल्ह्यातून आडस या गावातून आलेलो आहो. गेल्या तीन दिवसापासून मी या ठिकाणी तळ ठोकून आहे. माननीय मनोजदादा jarange patil यांनी जे निर्णय घेतलेला आहे, सगळे सोयरेची अंमलबजावणी जोपर्यंत राज्य सरकार करत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण चालणारच आहे असं मला वाटतंय. अनेक समाजाने या ठिकाणी येऊन, अंतरवाली सराटी या ठिकाणी येऊन अनेक लोकांनी या ठिकाणी पाठिंबा आपला जाहीर केलेला आहे. तरी माझी राज्य सरकारला एवढीच विनंती आहे, गेल्या तीन दिवसापासून मराठा समाजाचे देव देव असणारे आमचे मनोजदादा jarange patil यांची तब्येत ढासळत आहे, तरी राज्य सरकारनं वेळीत पाऊल उचला, अन्यथा maharastra मध्ये अनर्थ घडू शकतो, याच्यावर तोडगा काढा अशी माझी राज्य सरकारला विनंती आहे.
तर अ, मित्रांनो, आपण पहिल्यापासून बघत होतो की या ठिकाणी अ, पाटला पाटील नेहमी सांगत होते की आमच्या पाठीशी हा संपूर्ण समाज अ, आमच्या पाठीशी आहे आणि त्याचप्रमाणे आज अ, आपले या ठिकाणी अ, बंधू अ, दलित बांधव देखील आज अ, jarange patil यांना पाठिंबा देण्यासाठी अंतरवाली सराटीमध्ये अ, लगातार तीन दिवसापासून या ठिकाणी अ, झाडण्याचं काम असेल किंवा गाद्या उचलण्याचं काम असेल हे करून देखील आज सरकारला या ठिकाणी अ, सांगण्यात येत आहे की लवकरात लवकर या ठिकाणी अ, या मराठा आरक्षणाचा मुद्दा मार्गी लावावा आणि लवकरात लवकर पाटलांचं उपोषण सोडवावं, यासाठी अ, घनसावंगीवरतून देखील या ठिकाणी अ, काही मराठा बांधव आणि दलित बांधव या ठिकाणी आलेले आहेत. तर अ, त्यांचं देखील आपण मत जाणून घेतलेलं आहोत. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओसाठी आपलं big Marathi YouTube channel subscribe करा आणि सर्वांना विनंती आहे की स- व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा. धन्यवाद. जय maharastra.